केलं घेऊ मग. ज्याचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याला काय करणार तुम्ही? सरपंच अगोदर कक्षा, कारण तालुक्याचा अधिकारी हा पूर्ण तालुक्याचे काम होते.
चल मधामध्ये चल,
अहो, अडतीस कर्मचारी आहेत आम्ही. एकही कर्मचारी नाही. कुठून द्या असं? दहावीस लोक.
चालू राहून मधामध्ये चालू द्या. नाही नाही नाही,
हो सीताराम पाटील, जाऊ नका हो. आता या लोकांना. अहो, एकही नाही हो सर.
क्या चला सर?
बस देखो.
काम चालू.
हो,
कर्मचारी दिसणार झाले का?
कोणीच नाही कर्मचारी तिकडच्या ऑफिसमध्ये तर कोणीच नाही बघा सर,
बोला बरं, आमचे काम आडावं.
सामाजिक कार्यकर्ता म्हणून.
शेवट शेवटचे चार दिवस उरले, प्रशासक लागू होणार आहे.
सर, काय केलं?
आम्ही का फाशी घेऊ का?
अरे, याच्यावर होते बाबा.
हा.
अहो, सर.
इथले अडतीस चाळीस कर्मचारी आहे मग इथला स्थानिकचा.
सिस्टम मध्ये प्रॉब्लेम आहे दादा, आम्ही काय करणार आहोत? पुन्हा म्हणू नका की उसने घेतले आणि पैसे काऊन आले नाही म्हणून. जेव्हा येतील तेव्हा खरं.
ते वाजले बारा.
हे कर्मचारी इथे एकही कर्मचारी, कुठलाच कर्मचारी इथं थांबत नाही. आमच्या हदगाव तालुक्याच्या ठिकाणी हे कर्मचारी साठ किलोमीटर अंतर नांदेड जिल्हा आहे, नांदेडहून अपडाऊन करत असतात. या इथले कर्मचारी एक वाजता येतात आणि संध्याकाळी सव्वाच नाही का चारच्या अगोदर हे कर्मचारी निघून जातात. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे आमचे कामे होत नाहीत.
घरकुलाचा विषय आहे.
आणि बरेचसे असे घरकुल घरकुलाचा पण विषय आहे, लोकांचे असे गोठ्याचा पण विषय आहे. घरकुलाचे आज पेंडिंग हप्ते आहेत, घरकुलाचे सुद्धा कामं होत नाहीत. एक एक हप्ता पडला, दुसरा हप्ता पडण्यास कशामुळे दिरंगाई होत आहे हे पण मी शासनाला या ठिकाणी प्रश्न विचारू शकतो.
आज अ, आपण पंचायत समितीवरी अ, अ, कार्यालयात आलेले आहोत. कार्यालयामध्ये कर्मचारी आपल्याला बारा वाजायले गैरहजर दिसत आहे, याबद्दल आपलं म्हणणं काय आहे?
आज हदगाव या ठिकाणी मी आलो असता आज बऱ्याचशा एम बी एवर सह्या लागत होत्या, काही अकाउंटंटच्या सह्या लागत होत्या. बऱ्याचसे कामं आज शेवटचे आमचे दोन दिवस उरल्याचे असताना आता प्रशासक यांनी जाहीर केले, शासनाने प्रशासक नेमणाले, आमचे स्वतःचे स्वतः असून असे कामं होत नाहीत, दिरंगाई होत आहे. आणि प्रशासक नेमल्यानं आम्हाला किती नाहक त्रास या शासनाला विचार करावा की किती आम्हाला नाहक त्रास सहन करावा लागेल. आज बघतो की बाई बारा वाजून गेले, बारा वाजून गेले तरी एकही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाही. असा हे हदगाव पंचायत समितीचा असा आधुनिक कारभार या ठिकाणी चालू आहे. आणि कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी आमचे जे काही कामं आहेत, कामं आता या ठिकाणी बारा वाजले, नांदेडला जायचं आहे, नांदेडहून केव्हा यावं, केव्हा कामं करावं, या साहेबाच्या केव्हा सह्या घ्यावं, हे असे दिरंगाई दररोज आमचे चालू आहे. याच्यावर निदर शासनाने शिव मॅडमने काहीतरी यांची दिरंगाईची कारवाई करून यांच्यावर कठोर कठोर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.